शेंडगे बाबाच्या या प्रथम पुण्यानुमोदनानिमित्त भगवंताच्या मुखातून निघाल्या पाली वचनाचा पाठ आपण केला आहे. या केलेल्या वचनाच्या पुण्यबलामुळे बाबाच्या स्कंधाला सुगतीचा लाभ होण्यासाठी आपण या वचनाचा पाठ केला आहे. जो जो आपल्यातून व्यक्ती निघून जातो, त्या त्या व्यक्तीच्या नावाने, त्या त्या व्यक्तीच्या नावाचं स्मरण करून त्या त्या व्यक्तीच्या नावानं पुण्यकर्म केलं पाहिजे, म्हणजे पुण्याचं स्मरण. आणि त्या पुण्याचं स्मरण करून जी व्यक्ती आपल्यातून कालगती झाली आहे त्याच्या सुगतीकरिता आपण उदात्त कामना केली. त्या कालगतिक झालेल्या व्यक्तीच्या नावानं आपण काय केलं पाहिजे? पुण्य संचयित केलं पाहिजे आणि ते पुण्यकर्म त्यांना अर्पित केलं पाहिजे. भगवंताच्या काळामध्ये एक महारोगी सुप्रबुद्ध नावाचे भंतीजी होते. त्या भंतीजीच्या अंगावरती आपले चणे राहतात का, हरभरे, त्या हरभऱ्यासारखी फोडं होती. पूर्ण डोक्यापासून तर पायाच्या तळपायापर्यंत सगळ्या शरीरावरती ते हरभऱ्याच्या दाण्यासारखे फोडं होते. आणि ते फोडं असे होते की ते फोडं 15 दिवसाला पिकायचे आणि आपोआप फुटायचे आणि पुन्हा फुटल्यानंतर 15 दिवसांना पुन्हा ते जशाला तसे व्हायचे. भगवंतांनी पाहिलं की आता मृत्यूच्या समीप कोण आलेला आहे, आता सध्या मरणार कोण आहे आणि मरणाच्या अगोदर त्यांना सद्धम्म ऐकला की नाही. भगवंतांनी आपल्या दिव्य दृष्टीनं पाहिल्यानंतर त्यांना कळालं की महारोगी सुप्रबुद्ध काही काळांतरानं मरणार आहे, काही दिवसांना मरणार आहे, पण त्यालाही अजून काही चार आर्य सत्याचं ज्ञान झालं नाही, त्याला पाहिजे तसा सद्धम्म समजला नाही. म्हणून भगवंताने श्रावस्तीहून राजगृहाला त्या सुप्रबुद्धाला भेटायला गेले. त्या महारोगी सुप्रबुद्धाला भेटल्यानंतर भगवंताने सगळ्यात पहिले त्याला आंघोळ घातली, त्याच्या शरीराची स्वच्छता केली, त्याच्या पूर्ण शरीराला औषध लावलं आणि साफ स्वच्छ करून भगवंताने त्याला सद्धम्माचा उपदेश केला. भगवंत म्हणाले की हे बघ सुप्रबुद्धा, तुझी ही शरीररूपी जी काही व्याधी आहे, हे शरीररूपी तुझं जे काही दुखणं आहे ते काय आहे तर इतकं किंचित आहे. मला एक सांग की या जमिनीवरती धूळ जास्त आहे की माझ्या नखामध्ये धूळ जास्त आहे? तेव्हा महारोगी सुप्रबुद्ध म्हणाला, भगवंत, तुमच्या नखामधली धूळ काय आहे तर कमी आहे, पण ह्या पृथ्वीवरची धूळ माती काय आहे तर विशाल आहे, आपण तिचं मोजमापही करू शकत नाही.
मग भगवंताने म्हणाले की तुझं जे काही दुखणं आहे, तुझं जे काही शारीरिक दुःख आहे, तर या नखातल्या मातीसारखं आहे. आणि या सृष्टीवरची जेवढी काही माती आहे ती माती म्हणजे काय आहे की ज्याला चार आर्य सत्याचं ज्ञान झालं नाही असा व्यक्ती आहे. आणि मग भगवंताने त्याला म्हटलं की हे बघ सुप्रबुद्धा, तू जर सद्धम्म चांगल्या प्रकारे जर आता ऐकला तर तू काय होऊ शकतो? अरहंत होऊ शकतो. आणि त्याच्याप्रमाणे जर तू वागला तर तू काही दिवस अजून टिकू शकतो. तेव्हा भगवंताने सगळ्यात पहिले त्या महारोगी सुप्रबुद्धाला चार आर्य सत्याचं ज्ञान दिलं की जग कशानं भरलेलं आहे? दुःखानं भरलेलं आहे. जग हे शोकानं भरलेलं आहे. जग हे व्याकुळतेनं भरलेलं आहे. या जगामध्ये वारंवार दुःख उत्पन्न होणार आहे आणि वारंवार माणूस त्याच्यामध्ये गुरफटत पडणार आहे. हे सगळ्यात पहिले आर्य सत्य तुला जाणलं पाहिजे आणि तू जाणून घेतलं पाहिजे की हे जेवढं काही सृष्टी आहे, जेवढं काही जग आहे, या दुःखामध्ये ते बुडालेलं आहे. असा कोणता एक व्यक्ती सांगा बरं ज्याला दुःख नाही म्हणून? आहे का कोणी? त्यांना फक्त हातवर करून सांगावं की मला सुखच सुख आहे, असं आहे का? सगळ्यात मोठं काय आहे? भगवंत म्हणाले की ही जीवसृष्टी कशात बुडालेली आहे? तर दुःखात बुडाली आहे. प्राण्यापासून तर मानवापर्यंत, वृक्षापासून तर गवतापर्यंत ही सगळी सृष्टी काय आहे? तर दुःखात बुडाली आहे. आणि हे दुःखाचं आर्य सत्य पहिले तू जाणून घेतलं पाहिजे. तो म्हणाला, हो भगवान, खरोखर आहे की हे सगळं जग कशामध्ये बुडालेलं आहे? दुःखामध्ये बुडालेलं आहे. त्यानंतर भगवंत म्हणाले की दुःख जिथं आहे मग ते दुःख उत्पन्न होण्याचं कारण सुद्धा आहे, कारण की कारणाशिवाय कार्य घडत नाही. एखादं कार्य कारण असेल तरच काय होईल, तिथं कार्य घडेल. आता आजचा कार्यक्रम कशा निमित्त आहे? बाबाच्या पुण्यस्मरणानिमित्त आहे, बाबाच्या पुण्यानुमोदनानिमित्त आहे. कारण काय लागलं की पुण्य अनुमोदन, त्याच्या निमित्तानं काय झालं, आपण इथं जमलो. मग दुःख आहे, मग दुःखाला काय आहे? मग कारण आहे. मग या दुःखाचं कारण काय आहे मूळ? या दुःखाचं कारण काय? आजारपण दुःखाचं कारण आहे का? म्हातारपण दुःखाचं कारण आहे का? काहीतरी असेल ना. तर भगवंताने म्हणाले की सगळ्यात मोठं दुःखाचं मूळ जे कारण आहे ते म्हणजे मानवाचा जन्म. मानवाच्या जन्मापासून तर मानवाच्या मृत्यूपर्यंत या दुःखाने त्याला काय आहे तर ग्रासलेला आहे. या दुःखाने त्याला काय आहे तर पछाडलेला आहे. मग जन्म काय आहे? या दुःखाचं कारण आहे.
त्यानंतर भगवंत म्हणले की तिथं दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, मग तिथं दुःख निवारण्याचा मार्ग सुद्धा आहे. आणि मग तो दुःख निवारण्याचा मार्ग कोणता आहे? तर भगवान बुद्धाने उपदेश केलेला आर्य अष्टांगिक मार्ग, भगवंताने उपदेशित केलेल्या मध्यम मार्गाचा, भगवान बुद्धांनी सांगितलेल्या शील सदाचाराच्या मार्गाचा, भगवंताने सांगितलेल्या दान पुण्य कर्माच्या मार्गाचा. ज्या ज्या व्यक्तीला वाटते की आपण दुःखातून मुक्त झालं पाहिजे, ज्या ज्या व्यक्तीला वाटते की आपण शोकातून मुक्त झालं पाहिजे, ज्या ज्या व्यक्तीला वाटते की आपण सुखाचे भागीदारी बनलो पाहिजे, तर त्या त्या व्यक्तीने काय करायचं गरजेचं आहे? तर भगवंताने सांगितलेल्या शिलाचं आचरण करणं गरजेचं आहे. भगवंताने सांगितलेल्या दान कर्म करण्याचं गरजेचं आहे. भगवंताने सांगितलेल्या मनाची परिशुद्धता करण्याची गरजेची आहे. भगवंताने शिकवलेल्या समाधी मार्गाचं अभ्यासन करण्याचं गरजेचं आहे. ज्या ज्या व्यक्तीने ह्या तीन गुणाला धारण केला आहे, ज्यानं शिलाचं पालन केलं आहे, ज्यानं दान केलं आहे आणि ध्यान करून मनाची शुद्धता केली आहे, असा व्यक्ती दुःखातून काय होऊ शकतो? तर मुक्त होऊ शकतो. असा भगवंताने त्या महारोगी सुप्रबुद्धाला उपदेश केला आणि असा उपदेश ऐकल्यानंतर तो महारोगी सुप्रबुद्ध लगेच अरहंत पदाच्या प्राप्तीला प्राप्त झाला. आणि त्याच्या शरीररूपी असलेल्या दुःखाला तो काय करू लागला की नष्ट करू लागला. हे माझं शरीर दुःखानं भरलेलं आहे, दुःखानं भरलेलं आहे, व्याकुळतेनं भरलेलं आहे, कष्टानं भरलेलं आहे. हे दुःख माझं फक्त किंचित आहे. हे दुःख माझं काय आहे? तर काही क्षणासाठी आहे. जसं त्यानं अरहंत पद प्राप्त केलं तसे तसे त्याच्या ज्या शरीराच्या वेदना होणाऱ्या वेदना काय झाल्या? आपोआप कमी झाल्या. आणि दुःखातून मुक्त होऊन अलौकिक अशा अरहंत पदाची प्राप्ती केल्यानंतर तो भगवंताला भेटण्यासाठी गेला. राजगृहाहून श्रावस्तीला गेला. श्रावस्तीला जाऊन भगवंताची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर भगवंताला अभिवादन केलं आणि अभिवादन करून एका बाजूला बसला. आणि एका बाजूला बसल्यानंतर भगवंताला सांगितलं की भगवान, आपण सांगितलेल्या चार आर्य सत्याचं मला ज्ञान झालं आहे आणि त्या चार आर्य सत्याच्या ज्ञानाच्या जोरावर मी अरहंत पद प्राप्त केलं. अत्यंत जीर्ण अवस्थेमध्ये भगवंताला तो अभिवादन करतो आणि अभिवादन करून ही आनंदाची बातमी सांगून पुन्हा आपल्या राजगृहाकडे जायला निघतो. काही अंतरावर गेल्यानंतर एक गायीचा घोळका येतो आणि गायीचा एक घोळका आल्यानंतर त्याच्यातली एक गाय त्या सुप्रबुद्धाला उडवून देते. आपल्या शेंगावर उचलून लांब त्या सुप्रबुद्धाला फेकल्यावर त्या सुप्रबुद्धाचा जागी तिथे मृत्यू होतो. भगवंताला ही बातमी कळते.
भगवंत आता जो सुप्रबुद्ध आपल्याला वंदन करून गेला, एका गायीच्या घोळक्याने त्याला उडवून दिलं आणि त्याचा जागीच तिथे मृत्यू झाला. तिथाचा तथाकथित काही असलेला पूजनीय भिक्खू संघ आहे, त्या भिक्खू संघाने त्या सुप्रबुद्धाला उचलून भगवंतापाशी आणलं आणि मग अशी चर्चा होऊ लागली की हा सुप्रबुद्ध एवढा अरहंत झाला असून तो या दुःखातून मुक्त झाला नाही, शरीर रूपी असलेल्या याच्या ह्या वेदना संपल्या की नाही, आपण हे भगवंताला विचारलं पाहिजे. म्हणून दोन चार भंतेजीने भगवंताकडे गेले आणि भगवंताला म्हणाले की भगवान, असं या सुप्रबुद्धाचं काय कर्म होतं की त्याच्यामुळे त्याला एवढ्या वेदना सहन करून मरावं लागलं? कारण की त्याच्या अंगावर काय होत्या? हरभऱ्यासारख्या दाण्याच्या गाठी व्हायच्या आणि त्या गाठी फुटायच्या आणि पुन्हा तयार व्हायच्या. मग तेव्हा भगवंताने सांगितलं की एका ह्या पूर्वजन्मामध्ये हा सुप्रबुद्ध एक मोठा धनवान व्यक्ती होता आणि हा धनवान असल्यामुळे हा अत्यंत रागीट होता, हा अत्यंत काय होता, लोभी होता. एखादा गरीब जर दिसला तर त्याच्यावर अंगावर काय करायचा, हा दाणे फेकून आणायचा आणि दाणे फेकून आणल्यानंतर त्याच्या अंगावर तो थुकायचा, त्याला काही बोलायचा आणि तिथून तो गरीब निघून जायचा. अशी नेहमीप्रमाणे याची खोड व्हायची. नेहमी भिकाऱ्याला कधी त्यांना चांगल्या पद्धतीने दान दिलं नाही, कधी त्यांना दाणे आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि त्या भिकाऱ्याच्या अंगावरती फेकायचे आणि त्या दाणे फेकल्याचं कर्म त्याचं असं बनलं की ह्या जन्मामध्ये काय झालं, त्याच्या अंगावरती त्या दाण्यासारख्या गाठी तयार झाल्या आणि त्या गाठी त्याला त्रास द्यायच्या. मग त्यानंतर भिक्खू संघाने विचारलं की भगवान, मग त्याला गायीनं का उडवून दिलं? तर भगवान म्हणाले की त्याची ती एक गाय एका जन्मामध्ये बहीण होती, त्या जन्मातली ती बहीण होती आणि ती बहीण एका गरिबासोबत पळून गेली. तिच्या मनाच्या विरुद्ध तिनं काय लग्न केलं होतं, म्हणून नेहमी तो सुप्रबुद्ध तिला त्रास द्यायचा आणि शेवटी त्याचा संसार तिनं संपून टाकला. ते सुप्रबुद्धाचं असं कर्म बनलं की ह्या जन्मामध्ये त्याच्या हातानं, त्या गायीच्या हातानं त्याला मरावं लागलं. म्हणून तुम्ही कुठेही जा, आकाशात जा, पाताळात जा, समुद्रात जा किंवा सोन्याच्या पिंजऱ्यात जा, या जगामध्ये तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात जा, अंधारात कर्म करा की उजेडात कर्म करा, लोकांच्या देखत करा की लोकांच्या देखत करू नका, आपण जे काही कर्म केले आहेत या कर्माचा भागीदार आपण स्वतः.
आणि हे कर्म केलेले आपण आपल्याला कधी सोडत नसतात, आताही सोडत नसतात आणि भविष्यातही सोडत नसतात. म्हणून आपण चांगले कर्म केले पाहिजे आणि चांगले कर्म करून चांगल्या पुण्याच्या आपण भागीदारी बनले पाहिजे. म्हणूनच भगवंताने काय म्हटलं आहे, दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर शिलाचं पालन करा. ज्या व्यक्तीनं शिलाचं पालन केलं आहे अशा व्यक्तीने आपल्यातला राग, अहंकार, मीपणा, द्वेष, लोभ, ईर्ष्या, तृष्णा या सगळ्या गोष्टीवर मात केली आहे. ज्या व्यक्तीने दान दिली आहे त्या व्यक्तीने सुद्धा ह्या गोष्टीवरती मात केली आहे. ज्या व्यक्तीने आपल्या मनाची परिशुद्धता केली आहे या व्यक्तीने सुद्धा ह्या गोष्टीवर मात केली आहे. म्हणून तर त्या व्यक्तीकडून कुठल्याही प्रकारचं अकुशल कर्म घडत नाही. म्हणून तो व्यक्ती सुखाने जीवन जगतो आणि सुखाने शेवटी मरण सुद्धा. म्हणून जे काही शिंदगे बाबांनी पुण्यकर्म केले असेल आणि त्यांचा जे काही परिवार पुण्यकर्म करणार आहे त्या संपूर्ण पुण्यकर्माच्या अनुभवाने बाबाच्या पंचोपादान स्कंधाला, चार महाभूताला सुगती प्राप्त हो अशी उदात्त आणि मंगल कामना करतो. आपल्या सर्वांच्याही प्रती मंगल मैत्री करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. साधु, साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.